जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
करवीर वाचन मंदिर कोल्हापूर आयोजित त्या राज्यस्तरीय श्रावणधारा काव्य मैफिल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तेरा आणि चौदा सप्टेंबरला स्पर्धा संपन्न झाला. सदर स्पर्धा अकरा काव्य ग्रुप काव्य मंडळांनी सहभाग नोंदवला. यात सरकार वाचक मंच इंगळी काव्य ग्रुपमधून सर्वोत्कृष्ट कविता म्हणून कुमारी प्रियंका भाटले शहापूर इचलकरंजी यांना मिळाली. कवी सरकार इंगळी ग्रुपमध्ये कवी दस्तगीर नदाफ, सौ सुरेखा वाडकर, रघुनाथ कापसे मनपाडे, त्याचप्रमाणे प्रदीप रजिगरे, दीपक पवार रुकडी, बाळकृष्ण खोत कोगिल, काचनंदत डी जी पाटील, सौ प्रतिभा गजरमल सातारा, सौ मनीषा कांबळे सातारा, सौ संगीता घनवट सातारा, राकेश ढाले कोल्हापूर, माधुरी पंडित पाचगाव आदींनी सहभाग घेतला होता. सत्यमुख प्रतिनिधी विलास पाटील, इंगळी, तालुका हातमाळी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.